बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते झालं. यावेळी पुस्तकांच्या स्टॉलसाठी निवडलेल्या जागेवरून पालकमंत्री संतापले. याचा जाब त्यांनी अधिकाऱ्यांना विचारला. पाहुयात नेमकं काय घडलं.
कुठली आहे समिती? कोण कोण आहे समितीमध्ये? हां, ही जागा अशी कशी निवडली एकदम कोपऱ्यात? कसं लोकल मग हे बघा इथे चाललंय, इथे तुम्ही जागा निवडली आहे. विचारायला माहिती दिली तुम्ही पालकमंत्री म्हणून असा असा कार्यक्रम घेतोय. कोणाकडे? कोण दळवी? नाही, पण मला संपर्क करायला पाहिजे ना तुम्ही. हे नियोजन अतिशय चुकीचं आहे. आपण तर ते जरा बोलू याबद्दल. नमस्कार, बरं आहे? पण वाचक येणार कशी इथपर्यंत? काय सोय? काय नाही, पण वाचकांना इथे यायची तर सोय काय? इथे जागा केवढी आहे?
शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये
हो, शहर शहरामध्ये घेतो. इथे वाचक उभे राहण्यासाठी काय जागा आहे सोय? हे काय घेतलेलं आहे असं इथे?
खुलामध्ये घेतलं तर चांगलं.
तुम्ही यांच्याशी तरी चर्चा केली आहे का कलेक्टरांची? मग अडचणी येत आहे तुम्ही याच्यानंतर. तुम्ही लक्षात, मी काय गप्पा नाही बसणार या बाबतीमध्ये. दीड लाख शासनाच्या, तुम्ही जनतेचा दीड लाख पैसा खर्च केलेला आहे, हे कसं चालणार? आजचा शेवटचा दिवस आहे, मग याच्याबद्दल काय करणार मग?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.